Solapur जिल्हा शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा एकेकाळचा बालेकिल्ला. खरं तर एकेकाळचा म्हणण्यापेक्षा आजही solapur जिल्हा शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहेच असंच म्हणावं लागेल. आपण पाहिलं की लोकसभेला शरद पवारांचे देशभरात जो स्ट्राईक रेट होता तो सर्वात जास्त होता आणि विधानसभेला राज्यभरात जरी महायुतीची सत्ता आली तरी देखील शरद पवारांच्या जवळपास चार जागा ह्या सोलापूरमध्ये आल्या. मात्र अजित पवारांना म्हणावा असा solapur जिल्ह्यामध्ये जम बसवता येत नाही. आपण जर पाहिलं तर solapur जिल्ह्यातील जे नेते आहेत ते फक्त अजित पवारांकडे फक्त कामालाच जातात का, आणि अजित पवारांची राष्ट्रवादी solapur जिल्ह्यामध्ये का बॅकफुटवर आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी नितीन, तुम्ही पाहत आहात Mumbai Tak. आपण जर पाहिलं तर solapur जिल्हा पूर्वीपासून जर पाहिलं तर राष्ट्रवादीचा आणि काँग्रेस विचारसरणीचा जिल्हा. या ठिकाणी दोन हजार चौदा मध्ये जी देशभरात मोदी लाट होती ती देखील चालली नाही. या ठिकाणाहून राष्ट्रवादीचे माजी उपमुख्यमंत्री असणारे विजयसिंह मोहिते पाटील या ठिकाणाहून निवडून आले. मात्र हळूहळू करत भारतीय जनता पार्टीनं हा जिल्हा काबीज केला. मात्र आत्ताच्या लोकसभेला पुन्हा एकदा शरद पवारांनी माढ्याचा खासदार हा राष्ट्रवादीचा केला, त्याचबरोबर सोलापूरचा खासदार हा काँग्रेसचा झाला. विधानसभेला देखील माळशिरस, करमाळा, माढा, त्याचबरोबर सांगोलेला शेतकरी कामगार पक्ष आणि मोहोळमधून राजू खरे की जे शरद पवारांच्या राष्ट्रवादीतून निवडून आले. मात्र आता जर आपण पाहिलं तर अजित पवारांची महायुतीमध्ये मोठा दबदबा आहे. राज्याचे ते उपमुख्यमंत्री आहेत आणि भरघोस असा निधी ते राष्ट्रवादींच्या आमदारांना देत आहेत असा आरोप देखील महायुतीतील जे वेगवेगळ्या पक्षाचे जे आमदार आहेत ते करताना दिसत आहेत. मात्र solapur जिल्ह्यामध्ये अजित पवारांचं बस्तान का बसत नाही? आता नुकतंच आपण पाहिलं की उमेश पाटील यांना जिल्हाध्यक्षपद हे अजित पवारांनी दिलं, की ज्या उमेश पाटलांनी अजित पवारांचा solapur जिल्ह्यातला एकमेव असणारा आमदार देखील पाडला. यशवंत माने मोहोळमधून आमदार होते. यशवंत माने यांना जवळपास पाच हजार कोटींच्या आसपासचा निधी हा अजितदादांनी दिला होता. भरपूर विकास कामं झाली होती, अनेक गोष्टी होत्या. solapur जिल्ह्यातील अनेक नेते जे राष्ट्रवादीमध्ये आहेत, अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये आहेत, ते वेळोवेळी कारखान्याच्या मदतीसाठी अजित पवारांकडे जातात, सोशल मीडियावरती फोटो टाकतात. त्याचबरोबर अजित पवारांनी भरघोस अशी मदत केली हे देखील सांगायला पुढेमागं करत नाहीत. मात्र solapur जिल्ह्यात अजित पवारांची राष्ट्रवादी कधी वाढणार हा प्रश्न आहे. आता उमेश पाटलांवरती जबाबदारी दिली आहे, मात्र उमेश पाटलांना solapur जिल्ह्यामध्ये आपलं बस्तान बसवणं म्हणावं इतकं सोपं नाही. त्याचं कारण म्हणजे सुरुवातीलाच त्यांना त्यांच्या घरामधून विरोध.
मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये राजन पाटलांची मोठी ताकद आहे, मात्र या ताकदीला उमेश पाटलांनी आव्हानही तसंच दिलं. पाठीमागं कोणताही पाठिंबा नसताना, कारखाना नसताना, कोणतं मोठं पद नसताना उमेश पाटलांनी तिथली सत्ता उलथवून टाकली आणि त्या ठिकाणाहून राजू खरे हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीतून निवडून आणले. अजित पवारांचा एकमेव तो आमदार होता solapur जिल्ह्यातला. आपण पाहिले की विधानसभेला कोणच अजित पवारांचं घड्याळ हातात बांधायला धजवत नव्हतं. माढ्याचे शिंदे बंधू असतील, करमाळ्यातून संजय मामा शिंदे असेल किंवा मोहोळमधून यशवंत माने यांनी एकमेव घड्याळ हातामध्ये घेतलं होतं आणि प्रचार ते करत होते, मात्र त्यांना त्या ठिकाणी अपयश आलं आणि त्या ठिकाणाहून राजू खरे हे निवडून आले. आता आपण जर पाहिलं तर आपण मोहोळपासून सुरुवात करूया. यामध्ये राजू खरे ना जरी उमेश पाटलांनी निवडून आणलं असलं, त्यांचा सिंहाचा जरी वाटा असला तर राजू खरेंचा उपयोग हा महायुतीसाठी होईल, मात्र अजित पवारांच्या राष्ट्रवादीसाठी त्यांचा उपयोग होणार नाही. आपण पाहतोय की ज्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीमधून ते निवडून आले त्यांनाच फाटा देत ते सरळ सरळ आता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे जात आहेत. मुळात राजू खरे हे हाडाचे शिवसैनिक आणि एकनाथ शिंदे यांचे ते कट्टर कार्यकर्ते, त्याचबरोबर भरत गोगावले यांचे ते जवळचे मित्र. त्यामुळे आपण वारंवार भरत गोगावलेंचे किंवा एकनाथ शिंदेचे दौरे पाहतो, त्यामध्ये राष्ट्रवादीच्या कोणत्याही नेत्यांचा फोटो नसतो, मात्र महायुतीतील जे एकनाथ शिंदे माजी मुख्यमंत्री आहेत, आत्ताचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांचा फोटो असतो, विविध नेत्यांचे फोटो असतात, मात्र शरद पवारांचा फोटो नसतो. तर ते राजू खरे अजित पवारांची राष्ट्रवादी मोहोळमध्ये वाढू देतील का? महायुतीमधून अजितदादांना जागा काही मिळतील, मात्र स्वतःची राष्ट्रवादीच्या जागा वाढवायला त्या ठिकाणी कितपत स्पेस आहे? मुळातच राजन पाटलांचा त्या ठिकाणी दबदबा आहे, त्यातच राजू खरे, त्यामुळं अजित पवारांना म्हणावं असं यश मिळतंय का हे येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्यामध्ये समजेल. आपण जर पाहिलं तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्यामध्ये पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहे, नगरपालिका, महानगरपालिका अशा वेगवेगळ्या निवडणुका आहेत. आणि solapur जिल्ह्यामध्ये आज जर पाहिलं तर प्रत्येकाला सत्तेच्या जवळ जायचे डोहाळे लागलेत. प्रत्येकजण सत्तेच्या जवळ जातोय. विरोधी पक्ष नावाला जरी राहिला नसला तरी देखील प्रत्येकाचा गट हा मजबूत आहे. त्याचंच आव्हान हे उमेश पाटलांना असणार आहे. आपण जर पाहिलं तर माळशिरसमधून मोहिते पाटलांचा गट आहे, इकडं उत्तम जानकर आहेत, माढ्यातून बबनराव शिंदे आहेत की जे आता अजित पवारांच्या सोबत जरी असले तरी देखील त्या ठिकाणी त्यांचा वेगळा गट आहे आणि विधानसभेला त्यांनी हातात घड्याळ बांधलं नाही, अपक्ष निवडणूक लढवली, संजय मामांनी देखील तीच केलं. त्यामुळं त्यांच्यावरती कितपत विश्वास ठेवायचा हा देखील एक प्रश्न आहे. आपण दुसरा सांगोल्यामध्ये पाहिलं तर त्या ठिकाणी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे शहाजी बापू पाटील आहेत, शेतकरी कामगार पक्षाचे आमदार बाबासाहेब देशमुख आहेत, त्यांचा गट मोठा आहे, त्यामुळे त्या ठिकाणी देखील राष्ट्रवादीला अजित पवारांच्या काम करणं सोपं नाही. आपण पंढरपूर मंगळवेढामध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी परिचारक बंधूंची ताकद मोठी आहे. त्याचबरोबर समाधान आवताडे हे भाजपमध्ये आहेत आणि जे भगीरथ भालके पोटनिवडणुकीमध्ये त्यांना घवघवीत असं यश मिळलं, मात्र त्यांचा पराभव झाला. अजित पवार दिवस रात्र या ठिकाणी मुक्काम करून होते भगीरथ भालकेंसाठी. त्या भगीरथ भालकेंनी देखील यावेळेस आपण पाहिलं की काँग्रेसमध्ये जाणं पसंत केलं, अजित पवारांकडे गेले नाहीत. आणि नुकतंच त्यांनी महायुतीतील जे मंत्री आहेत भरत गोगावले शिंदे गटाचे, त्यांची भेट घेतली आणि ते कुठंतरी शिंदे गटाच्या संपर्कात असल्याची चर्चा आहे. त्यामुळं पंढरपूरमध्ये देखील म्हणावा असा स्पेस अजित पवारांच्या राष्ट्रवादीला नाही. आपण मोहोळ पाहिलं, माळशिरस पाहिला, पंढरपूर सांगोला पाहिला. माढ्यामध्ये जर पाहिलं तर अभिजित पाटील हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून निवडून आले. अभिजित पाटलांची जर पार्श्वभूमी पाहिली तर सत्तेसाठी किंवा आपल्या संस्थेसाठी किंवा विकासासाठी किंवा पदासाठी ते कोणत्याही पक्षात जाऊ शकतील अशी परिस्थिती आहे. अनेक वेळा आपण पाहिले की ऐन लोकसभेच्या निवडणुकीला त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची साथ देत निंबाळकरांचा प्रचार केला, शरद पवारांची साथ सोडली, परत त्यांची साथ सोडून विधानसभेला ते राष्ट्रवादीतून त्यांनी तुतारी हाती घेऊन माढ्यातून निवडणूक लढवली. बबनदादांची देखील तीच परिस्थिती आहे. संजय मामा राष्ट्रवादीच्या काही जागा आणतील, मात्र करमाळ्यामध्ये बागल गट आहे, जयवंतराव जगताप जे आहेत त्यांनी देखील शिंदेची साथ दिलेली आहे. त्याचबरोबर शरद पवारांचे जे आमदार आहेत नारायणआबा पाटील ते त्या ठिकाणाहून आहेत. ते कशा पद्धतीनं या स्थानिक स्वराज्य संस्थेला निवडणूक लढवतायत, कोणाच्या जागा आणतायत हे पाहणं औत्सुक्याचं असणार आहे. तर सोलापूरमध्ये जर पाहिलं तर दोन देशमुख आहेत, अक्कलकोटमधून कल्याण शेट्टी, सिद्धराम म्हेत्रे, बार्शीतून सोपल, त्याचबरोबर राजेंद्र राऊत अशी जी नेते मंडळी आहे ही बऱ्यापैकी महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि त्याचबरोबर जे दुसरे पक्ष आहेत त्यांच्यासोबत आहेत. मात्र अजित पवार यांची राष्ट्रवादी ही solapur जिल्ह्यात एकाकी आहे. आज जर पाहिलं तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीची शून्यापासून सुरुवात आहे आणि ती त्यांना वाढवायची आहे. ही जबाबदारी उमेश पाटलांवरती आहे. ज्या पद्धतीनं उमेश पाटलांचे जंगी सत्कार होत आहेत, सत्कार सोहळे पार पडतायत, ज्या ठिकाणी आपण पाहतोय की एखादा आमदार ज्या पद्धतीने निवडून येतो तशी त्यांची त्या ठिकाणी क्रेज पाहायला मिळते. मात्र ही क्रेज त्यांना टिकवून ठेवता येते का? तर येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादीचे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका यावरती किती सदस्य निवडून जात आहेत हे देखील येणाऱ्या काळामध्ये पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतंय नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही जर आमचं Mumbai Tak चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा.